राऊंड समाप्त झाले आणि इथून आता खऱ्या दुय्यमीला सुरुवात.
होय ना. होय.
तर दुय्यमीच्या रीतिरिवाजानुसार सन्माननीय निशांतजी सुखदेवे यांच्यावरती मी प्रश्नार्थ डाव केला होता.
होय, केला.
त्यांनी माझ्यावरती प्रश्नार्थ डाव केला, प्रश्न विचारला की म्हणे जन्माची तारीख निश्चित केल्या जाते, पण म्हणे मृत्यूची तारीख निश्चित केल्या जात नाही.
हो.
मला पण मान्य आहे, निश्चित केल्या जात नाही. मी माझ्या बुद्धीप्रमाणे आधार लावून उत्तर दिलं की म्हटलं भागवत गीतेमध्ये मी वाचलं बा आणि फलानं फलाने हे उत्तर आहे की कर्मानुसार, नाहीतर जन्मता बरोबर कोणाकोणाची मुलं मेले असे खरे काय? मग त्याने का गुन्हे केले का या जगावरती?
नाही ना.
अरे सर्व कर्मावरती खेळ. आम्ही कर्म म्हटलं, तुम्ही म्हणता दोन प्रकारचे कर्म आहे, सत्कर्म आणि कुकर्म. ज्यांचे सत्कर्म चांगले असेल तर त्याचं आयुष्य लांबून चालते, पण जमाना उलटाला हे मी मान्य करतो. बरं, मान्य केलं, मी मान्य केलं. आता मी जे प्रश्न विचारला होता की अण्णाभाऊ साठे यांचा ढोलक मास्टर कोण आणि यांचा म्हणजे चिकारी ज्याला म्हणतो आपण मंजुळा वाजवतो तो कोण, तर का सांगता जी? ओ निशाजी,
हा.
मैं तुमको पूछता वो एक और तुम्ही मला सांगता दोन. एक कुठचे कोण लावू का फोन?
होय ना.
वा रे पट्टे ने बिडी के कट्टे.
असं.
मी म्हणतो एक आणि आपण म्हणते दोन चिकारी होते. बापा बापा बापा, ठीक आहे. अरे बरं, मग चिकारी सांगितले तर सांगितले, चिकारी सांगितले म्हणते मारुती तिरमिते गोपालराव. अरे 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 देवा परमेश्वरा धापेवाडा कडमेश्वरा, कसं हे म्हणतो हे? ओ तिरंगे के धुरंधर शाहीर, तुम्हारी गांव की नदियां उल्टी बहती है क्या?
हाँ. हाँ.
और जब मैं आपको सवाल पूछता आपकी अकल सोने में रहती है क्या?
रहते क्या?
अरे मेरे सवाल का जवाब नहीं दिया, इसका कोई गम नहीं.
नहीं. नहीं.
खुले आम महफिल के सामने कहता कि आपके जवाब में कोई दम नहीं.
हाँ.
क्या बात है, बिलकुल दम नहीं.
नहीं नहीं. नाही ना.
आणि म्हणते काय, या प्रश्नाचं उत्तर म्हणते 100 पुस्तका चाळा लागल त्याच्यानंतर.
काय?
अरे तुम्ही माझ्यापेक्षा अगोदरची तुमची शायरी आहे, मान्य करा, माझ्यापेक्षा अगोदरची तुमची शायरी आहे.
होय.
आणि तुम्ही जर मला सांगा जी, एका तलावामधून जर लोटाभर पाणी काढलं तर काय कमी होईल का?
नाही ना.
होईल का?
नाही.
पण ते मन पाहिजे. पहिल्या फेरायला तुम्ही येऊन सांगायला पाहिजे होतं, सूरज तुझ्या आमचं नाही जमलं रे बापू, हे माझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. मी समाधान नसतं केलं का?
हो.
नाही. म्हणते 100 पुस्तकं. अरे हटा सावन की घटा. मी सांगतो तुम्हाला माझ्या प्रश्नाचं उत्तर लक्ष ठेवा. अण्णाभाऊ साठे जेव्हा Tamasha करायचे तेव्हा त्यांचा जिकारी कोण होता? त्यांचा जिकारी होता नारायण सुर्वे. ओ निशांजी सुखदेवी, लिहून ठेवा.
हो.
जेव्हा मांग बोलू लागला, या पुस्तकामधला आहे, पुस्तकाचं नाव सांगतो तुम्हाला, नारायणजी सुर्वे. आणि त्यांचा जो ढोलक मास्टर होता तो होता लक्ष्मणजी साठे.
है ना.
तो होता लक्ष्मणजी साठे. आणि लक्ष्मणजी साठे कोण होता माहिती आहे का तुम्हाला? अण्णा भाऊचा मावस भाऊ आहे. यानंच अण्णा भाऊले गणाची चाल दिली आणि तो गण दिला. प्रथम वंदू मायभूमीच्या चरणा, दुजू वंदू बा छत्रपती शिवबाच्या चरणा. आणि या दोघांनी स्मरून गावन गायन म्हणजे सुरुवात करतो मी कवना. या अण्णा भाऊचा गण होता. काय करा, महफिल के बिना गाना गाया नहीं जाता. हाँ, महफिल के बिना गाना गाया नहीं जाता, कोई कहे कितना भी लाल, उसका काम उसे भाता.
अरे वाह, क्या बात है.
महफिल के बिना गाना गाया नहीं जाता, कोई कहे कितना भी लाल, उसका काम उसे भाता. वक्त आने पर श्री कृष्ण ने अर्जुन को बताई गीता और पूछे हुए सवाल का जवाब निशांत जी आपको देना नहीं आता, क्योंकि सवाल का जवाब देने के लिए ज्ञान का कलेजा होना और अगले को कैसे चुप कराना और अगले को कैसे चुप कराना, ऐसा बात में लहजा होना.
नहीं आता. हो ना. क्या बात है.
गुरुघेम घराणा तुर्रा पार्टीचे वस्ताद सन्मान्य नागरावजी धवस यांच्याकडून सुद्धा 50 रुपयाची भेट मिळाली. तसेच आमचे डॉक्टर साहेब चांदूरकर मुक्काम, ज्यांची सर्व्हिस मग पाटील आहे PSC ला, असे चांदूरकर डॉक्टर आमचे साहेब यांच्याकडून सुद्धा 200 रुपयाची भेट मिळेल. पार्टी आभारी आहे. तर निशांत भाऊ म्हणते, खुद की तारीफ करना कोई बड़ी बात नहीं, हमारी तारीफ होनी चाहिए इस जमाने से.
काय? हाँ.
अरे सुखदेवी जी, क्या कहना है, जरा गौर फरमाइए इधर. लक्ष ठेवा काय म्हणतो. स्वतःशी हुशार म्हणणाऱ्याला मीच नाही तर हे लोक मूर्ख म्हणते. सुखदेवी जी का गए? अरे क्या बात है, इधर आओ ना थोड़ा आगे, पीछे क्या कर रहे यार, हम बैठे ना, इधर आओ ना. सुखदेवीजी, स्वतःची हुशार म्हणणाऱ्याला मीच नाही हे लोक मूर्ख म्हणते आणि त्याच्या आगाऊपणा पाहून ते शेंबडं पोट्ट त्याच्यावर तणते.
अगदी माय.
त्या शेंबड्या पोट्ट्याच्या मतानं का घेतलं तर काहीतरी मार्ग निघते, नाही तर ते शेंबडं पोट्ट म्हणते, जानाबे म्हणते, तुले कोण गिनते?
हो. अरे रे रे रे.
लहानसं पोट्टा जर मुजुरी करायला बसलं तर मोठ्या माणसाला चिरून ठेवते.
है ना.
तू सांगतेस का का रे? अरे तू सांगतेस का का म्हणते आम्हाला?
होय ना.
सुखदेवीजी, असं नाहीये. तर पुन्हा म्हणते, निशाणा हो अपना, म्हणजे निशाणे पे हो निशाणा चुकणे नाही. बिलकुल आज मी चुकू द्यायचा नाही. इथं माझी 14वी झाली तरी चालन, पण यायले मजा आणल्याशिवाय सोडायचं नाही.
नाही.
हा, उज्ज्वल दीपाची जळलेली वात आहे. हो आहा, उज्ज्वल दीपाची जळलेली वात आहे. तुझा आणि माझा सामना या मंगळवारी गावात आहे.
होय ना.
उज्ज्वल दीपाची जळलेली वात आहे. तुझा आणि माझा सामना मंगळवारी गावात आहे. सामन्याला नक्की मजा येणार, कारण फक्त आता हे सुरुवात आहे, सुरुवात आहे, सुरुवात आहे, सुरुवात आहे.
हा, सुरुवात आहे.
पुन्हा भाऊनं गाणं म्हटलं.
काय?
गाणं म्हणते, काय म्हणते बा? क्या बात है, बिलकुल कसून काम आहे वाजते, काही हरकत नाही. आम्ही बी आपले पट्टे टाईट करून आलो. हा, अरे दुरून दुरून आले लोक, कोणी चिल्लरी अरे कोणी ठोक. दुरून दुरून आले लोक, कोणी चिल्लर कोणी ठोक, कोणी ठोक. अन कस अन दाखव तुझी बापरे, अन आज लोकांना पाहू दे. स्टॉप, गाडी सुटली नाही अजून. आपली गाडी जेव्हा सुटून तेव्हा वाजवायचं. सुखदेवीजी तुम्ही काय म्हणता? दाखव तुझी. ठीक आहे, लक्ष ठेवा, तुमच्या गाण्याची तोड देतो. दाखवलं का नाही दाखवलं?
हो, होय ना.
दाखवलं, लक्ष ठेवा काय म्हणतो आहे.
काय?
अरे लपून ठेवणार नाही माझ, अरे लपून ठेवणार नाही माझ, आणि त्याच्यामध्ये अरे जडल राज, तू बघून घे आज आणि धावतो खोलू.
ओके माय, काय हो?
सुखदेवीजी अरे धावतो खोलून आणि तुला चांगल्यानं घ्यायचं आहे. धावतो खोलून तुला चांगल्यानं घ्यायचं आहे. हो लपून ठेवणार नाही माझ, कारण त्याच्यामध्ये जडल राज, अरे जडल राज, अरे धावतो खोलून तुला चांगल्यानं घ्यायचं आहे. धावतो खोलून तुला तुला चांगल्यानं घ्यायचं आहे. हो, दाखवतो खोलून, तुला चांगल्यानं घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे?
काय?
मी जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं हे तुला चांगल्यानं स्वीकार करायचं आहे, म्हणजेच घ्यायचं आहे, असा या गाण्याचा भावार्थ आहे सुखदेवीजी.
हो.
म्हणजे मी आपल्या स्वतःच्या प्रश्नाचं उत्तर स्वतः दिलं, बरोबर आहे?
होय ना.
हा, नाही तर कोणी म्हणते शुगर झालं.
हो.
हे बापू बिलकुल चुप. कोणी म्हणते शुगर झालं, कोणी म्हणते गेले माझे दोन्ही वाल, आणि चाराण्याचं विटॅमिन नाही ते टमाटर वरून दिसते लाल.
आ लाल लाल.
मी विचारतो खुल्ला खुल्ला, बिना सल्फेटचा माल होते का?
असं गे.
आणि जे पंक्तीच्या जेवणाला मजा होती ते बफेच्या जेवणाला येते का?
येते का?
येते का?
नाही.
पण का सांगू, लग्नासाठी तो नवरदेव बिचारा तमतम करते.
काय? गे.
हा, आणि जशी लग्नाची वेळ येऊ द्या त्याच्या नवरी मागच्या दरवाजातून उठून पडते.
काय?
इकडं कुकू लावणी झाली, तू निघला का म्हणते तिकडून.
हा.
गवळण मी मोबाईलवर केली ना, मोबाईलच्या धिंगाणा पाहा ना, तू निघला का म्हणते तिकडून. म्हणजे चौकात म्हणते मंगळवारीच्या. बस शुभ मंगल
सावधान.
सावधान. तर लग्नासाठी नवरदेव बिचारा तमतम करते आणि जशी वेळ येऊ द्या त्या नवरी मागच्या दरवाजातून उठून पडते.
हो. गे.
तर मायबाप का म्हणते, आमच्या का तर गावगावच्या पोरी पळून चालल्या.
काय? हो.
आणि मला हे सांगा बंधूंनो, सावित्रीबाईनं शाळा काय याच्यासाठी काढल्या?
काय? कायच्यासाठी काढल्या?
याच्यासाठी काढल्या का? अरे शिक्षणासाठी काढल्या. ए दादा डिस्टर्ब नको करू मा, तुला हात जोडून विनंती आहे, शांत बसा.
होय ना.
असं आहे. आता माझं दुय्यमी गाणं काय म्हणते, आज बिलकुल भिडाचं काम आहे निशांत भाऊ.
काय म्हणते? हो.
क्या बात है.
क्या बात है.
अरे चैन मुझे अब आए ना, चैन मुझे अब आए ना, तेरे बिना जिया जाए ना, चैन मुझे अब आए ना, तेरे बिना जिया जाए ना.
तेरे बिना जिया जाए ना,
हो चैन मुझे अब आए ना, तेरे बिना जिया जाए ना, चैन मुझे अब आए ना, तेरे बिना जिया जाए ना.
तेरे बिना जिया जाए ना, चैन मुझे अब आए ना, तेरे बिना जिया जाए ना।
सिमी सिमी प्यासी नैना, सिमी सिमी प्यासी नैना, आके भिगा देना, कोई मुझे समझाए ना, और तेरे बिना जिया जाए ना, चैन मुझे अब आए ना, तेरे बिना जिया जाए ना.
सिमी सिमी प्यासी नैना, सिमी सिमी प्यासी नैना, कोई मुझे समझाए ना, चैन मुझे अब आए ना, तेरे बिना जिया जाए ना, चैन मुझे अब आए ना, तेरे बिना जिया जाए.
हो, सुखदेवी जी क्या कहना है?
क्या?
अरे कंबर कसून घे आज रे.
ये
हा, आम्ही तर आलो तयारी करून, कारण की आकाश भाऊ कुंभारे, निलेश भाऊ धकाते हप्त्यातून फोन लावत होते.
हो. होय ना.
अजी म्हणे जमन का? अजी म्हणलं ताकद लावून पाहिन, ताकद लावून पाहिन बाबा, कारण की पहाड पहाड मोठा आहे, पहाड मोठा आहे का नाही?
काय? हो.
निशान म्हणताना ध्यान लागतंय का नाही?
लागते.
अरे नाव तुझं निशान, काम दिसते लई छान.
असं.
आणि तू सांग बरं, खरं आहे का माझ्या प्रश्नाचं समाधान आहे का?
माय. आहे. हो.
शबीन तुका बहीण वेगा तिची आहे म्हणते, तू नाही म्हणला?
भाऊ आहे माझा.
वा रे वा. सुखदेवीजी काय म्हणणार माझं? अरे कंबर कसून घे आज रे, आणि चढवू शाहिरीचे साज रे, कंबर कसून घे आज रे, चढवू शाहिरीचे साज रे.
हो कमर लगे आज रे, चढवो चाहे आज रे, हो कमर लगे आज रे, चढवो चाहे आज रे.
हो कंबर कसून घे आज रे, चढवू शाहिरीचे साज रे, कंबर कसून घे आज रे, चढवू शाहिरीचे साज रे.
हो कमर लगे आज रे, चढवो चाहे आज रे, हो
बसली है जनता सारी, बसली है जनता सारी, सोडून काम काज रे. बसली हे जनता साडी सोडून काम काज रे. कोणी आपलं काम सोडून आलं, कोणी आपलं काज सोडून आलं, कोणी आपल्या बायकोशी खोटं बोलून आलं.
हो.
थांबव म्हणते, 4-5 मिनिटात येतो म्हणते चौकातून. खोटं चौकात गाडी लावली ती बिनाकी मंगळवारी मध्ये सुरतच्या निशांच्या धिंगाणा पासाठी नाही का?
हो.
हा, मग खोटं आहे का गाणं माझं? पण याची कदर झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे?
नाही. होय.
हा. कंबर कसून घे आज रे, चढवू शाहिरीचे साज रे. कंबर कसून घे आज रे, चढवू शाहिरीचे साज. शाहिरा शाहिरा निशाह. शान से बैठो मेरे दोस्तों, ये सामना बड़ा तगड़ा है.
अरे वाह.
हो शान से बैठो मेरे दोस्तों, ये सामना बड़ा तगड़ा है.
अच्छा.
चक्कू छुरे की बात नहीं, ये गुरु ज्ञान का झगड़ा है.
क्या बात है.
शान से बैठो मेरे दोस्तों, ये सामना बड़ा तगड़ा है.
हाँ.
चक्कू छुरे की, ढोलक मास्टर लक्ष ठेवा. शान से बैठो मेरे दोस्तों, ये सामना बड़ा तगड़ा है.
हाँ.
चक्कू छुरे की बात नहीं है, गुरु ज्ञान का झगड़ा है.
क्या?
सामना करना बराबरी का जो तुम्हारे समझ में आता है, और दिन भर में पता चलेगा यहाँ पे कौन,
हाँ. क्या बात है.
बिल्कुल कौन पलटी खाता है. आता निशान से आज दिन भर में कोण पलटी खाता है. मी प्रेमानं म्हणेन तर प्रेमानं आहे बिलकुल. आता तिकडं का थांबा एक मिनिट. तर कंबर कसून घ्या आज रे, चढवू शाहिरीचे साजरे, बसली हे जनता सारी आणि सोडून कामकाज आहे. आणि म्हणून माझ्या समोर निशांजी काय म्हणणं आहे?
काय म्हणणं आहे?
लोककलेला पहिला मान, त्याच्या खांद्यावरी तुझी रे शान.
लोककलेला पहिला मान, त्याच्या खांद्यावर तुझे शान.
हे लोककलेला पहिला मान, तुझ्या खांद्यावरी त्याची रे शान.
लोककलेला पहिला मान, त्याच्या खांद्यावर तुझे शान.
हो, शाहिरी करुनिया मुंबई मिळवली वाटेगावच्या त्या अण्णानं.
शाहिरी करुनी मुंबई मिळवली वाटेगावच्या त्या अण्णानं.
हो, शाहिरी करुनिया मुंबई.